फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. नमस्कार. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. स्थानिक वातावरणामुळे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, तसेच नव्याने एक जोर होणार आहे, त्याचे थोडेसे अपडेट पाहूया. सध्या कमी दाबाचं क्षेत्र थोडं विरळ झालेलं आहे आणि त्याचं रूपांतर हे स्थानिक वातावरण बनण्यास सुरुवात होणार आहे असं दिसत आहे. जळगाव, सुरत म्हणजे उत्तर महाराष्ट्र आणि गुजरातच्या साईडला ते बळ सरकलेलं आहे आणि त्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस स्वरूप धारण केलेलं आहे. मुसळधार पाऊस पडत आहे तिकडे साईडला, गुजरात साईडला. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर साधारणतः महाराष्ट्राच्या उत्तर पूर्व बाजूस स्थानिक वातावरण निर्मित होईल असं वाटतं उद्या. तरी पण सविस्तर पाहूया. साधारणतः उद्या स्थानिक वातावरण सर्वत्र होणार आहे, तरी पण पणजी, गोवा म्हणजे कसा गोवा परिसर, बेळगाव, निपाणी ह्या परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पडणार आहे. राजापूर, कोल्हापूरचा काही पश्चिम भागातून चिपळूण परिसरात मध्यम जोरदार, कोल्हापूर, सांगली, विटा, जत परिसरात हलका मध्यम पाऊस, चिपळूण, सातारा, गोरेगाव, जेजुरी आणि बारामती, वडूज, इंदापूर, दौंड या भागातसुद्धा मध्यम ते काहीसा जोरदार पश्चिमकडच्या साईडला पाऊस जास्त आहे. पुणे, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवली मध्यम ते जोरदार पाऊस मुंबईपर्यंत. इगतपुरी, वाडा, पालघर याही भागातून मध्यमचा काहीसा जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. नाशिक परिसरात हलका पाऊस आहे आणि सिल्वास, डाऊन, डहाणू आणि वलसाड या परिसरात हलका पाऊस दिसतोय. मग इकडे पूर्व बाजूस पाहायला गेलं तर नव नवापूर, नंदुरबार, साक्री, धुळे, शिरपूर, सेंधवा, दा ढाणगाव ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम काहीसा जोरदार पाऊस. साक्री, धुळे, पालोरा, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड हलका असा भारी पाऊस, जोरदार, साधारण जोरदार पाऊस. मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड परिसरातसुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि इकडं अहमदनगर, जामखेड, पैठणचा खाली दक्षिण भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते. जेजुरी, डाऊन, करमाळा, बारामती, इंदापूर, सातारा, वडूज, पंढरपूर ह्या परिसरात हलका मध्यम पाऊस आहे. बार्शी परिषद परिसरातून पावसाचा जोर वाढला आहे. कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, जत या भागात सुद्धा रबकवी हलका मध्यम पाऊस दिसून येत आहे उद्याच्या भागात.
सांगली जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर किंवा सांगली, कुर कुरुंदवाड, कुडची, अथणी, जत, खुर्ची, तासगाव ह्या परिसरात काही ठिकाणी एक दोन ठिकाणी हलका जर जोरात जरा पावसाची शक्यता वाटते. हे इंडिया, सोलापूर, पंढरपूर ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, काहीच जामखेड ह्या भागात मध्यम ते काहीसा जोरदार पाऊस आहे. अहमदपूर, परळी, काहीच लातूर, पेठ, बार्शी, अहमदपूरला पाऊस मध्यम ते मुसळधार पाऊस दिसतोय. परळी, अहमदपूर आणि उदगीर ह्या साईडला. मजलगाव, परभणी, जिंतूर, लोणार, जालनाचा काही पूर्व बाजू भाग मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी परभणी दिशेला मुसळधार पाऊस दिसतोय. सिल्लोड, जळगाव भागा परिसराचा मध्यम ते जोरदार पाऊस दिसतोय. चिखली, खामगाव, अकोला, अकोट मध्यमचा म्हणजे हलका मध्यम पाऊस दिसतोय. आणि जास्तीत पावसाचा प्रदेश म्हणजे मजलगाव, परळी, पैठण, नांदेड, जिंतूर ह्या भाग जे आहे बीडच्या पूर्व बाजूने तिथं पावसाची शक्यता जास्त वाटते. जालना, लोणार, हिंगोली, वाशिम, सिल्लोड ह्या परिसरातून मध्यम ठिकाणचा जोरदार पाऊस आहे. जळगावचा अको जळगाव, अकोट, खामगाव, अकोला ह्याही भागात हलका मध्यम पाऊस दिसून येत आहे. धारणी, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी, वारुड, कोंडली याही भागातून हलका मध्यम पाऊस दिसून येत आहे. अकोला, करंजा, यवतमाळ, वाशिम, पुसाड ह्या भागात हलका मध्यम दिसून येते पाऊस. हा झाला उद्या म्हणजे चोवीस तासातील. अनेक जोर होणार आहे आणि जास्ती करून तो कसा पुढे दाखवतोय. सध्याला परभणी, अहमदपूर आणि डिगलोर ह्या साईडला जोरदार पावसाची शक्यता आहे. पुसाड, उमरखेड, आदिलाबाद, वाणी, चंद्रपूर या भागातून सुद्धा हलका मध्यम किंवा हलकासा पावसाची शक्यता आहे. वाणी, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज हलक्याशा पावसाची शक्यता आहे मकोना परिसरात. आणि पुढे पाहायला गेलं तर साधारणतः नागपूर, भंडारा, उमरखेड ह्याही भागात हलकासा पावसाची शक्यता. स्थानिक वात सर्वच भागात उद्या स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. आणि जागोजागी कसं स्थानिक वातावरण निर्माण होईल तसं त्या पद्धतीने पावसाचा जोर राहील. वारुड, कोंडली, नागपूर, घोटी, सासूर, मुलटी ह्या भागात हलका काहीसा जोरदार पावसाची शक्यता वाटते. गोंदिया परिसर, वाराशिवनी, वर्धा, कवर्धा आणि डोंगरगड ह्या भागातून सुद्धा हलका काहीसा जोरदार. आणि एक सात आठ पाच सहा दिवसांनं पाहायला गेलं तर मुंबई, बेळगाव, जालना, हैदराबाद, नागपूर, विशाखापट्टणम म्हणजे महाराष्ट्र, हैदराबाद, विशाखापट्टणम ह्या पट्ट्यात जोरदार पाऊस आहे. महाराष्ट्र धरून उत्तरेकडे जे परि भाग आहेत उत्तर भारत जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे.
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.